भाई, अपने इधर रुकेंगे वो.
आगे मत जाओ, आगे मत जाओ, हिलो मत, आगे मत जाओ. हाँ, जगह पे रहो. हाँ, पीछे पीछे आना है तो धीरे धीरे.
भाई, इतना डिसिप्लिन.
हाँ, आ जाओ, और क्या, अरे सबका फ्रेम खराब हो जाएगा, सबका फ्रेम अच्छा
इकडे.
उधर उधर
नमस्ते, नमस्ते, नमस्ते. अरे, इतने दिनों के बाद you are similar, similar.
जाओ जाओ.
नमस्ते, नमस्ते सर. नमस्ते.
चिंटू, पुढे नाही जायचं.
सी ना इकडे पुढे बाब जाणे, परंतु लोकांनी तिला त्या नावाने बोलवायला सुरुवात केली. पूर्वी ही एनआयच्या बाजूचा प्लॉट जो कोणाला दिला गेला, मी त्या गोष्टीचा वारंवार बोललोय. परवा दिवशी एकनाथजी शिंदेना सांगितलेले मी की तुमच्या सिडकोच्या काही अधिकाऱ्यांना जनतेची काही पडलीच नाही. पंतप्रधानांची स्वप्न किंवा त्याने केलेली भूमिका ही निश्चितपणे फ्लरिश व्हायला पाहिजे, यशस्वी व्हायला पाहिजे. पण त्याकरता तिथे आता तिथे अंडरग्राऊंड कार पार्किंग नाहीये. वरिष्ठांची मर्जी सांभाळण्याकरता समाजाचं वाटोळं करायचं, कुठेतरी मानमर्यादा ठेवा ना. आता ही मिस्त्रीला दिलेला प्लॉट काय गरज होती? आता हा प्लॉट आता इथे मँग्रोव्ह फ्लेमिंगो येत होते. आता मी आपल्याला विनंती करीन, लक्षात आला का, की पूर्वी ते फ्लेमिंगो कसे यायचे ते चित्र कधीतरी दाखवा. महापालिकेचे 99% अधिकारी चांगले आहेत, MIDCतले, फॉरेस्टमधले, पण एखादा असे 1% नालायक लोक आहेत ना, त्या नालायक लोकांमध्ये समाजाच्या स्वप्नांचा चक्का चुरडा तर आलोय. या पाठीमागे उद्देश एवढाच आहे की हे जे पाणी आणले हे तुमच्या जेटीच्या रस्त्यामध्ये, हे पाणी पुन्हा इथे कसं येईल हे बघायचं. हे सिडकोने हे तुमच्या जेटीमध्ये बंद झाले.
सर, आणि हा 10 मीटर बंद रोड पूर्वीपासूनचाच आहे.
पण इथून there was access to this spot इथून खालून.
आणि सर, हां आणि ह्याप्रमाणे हे जर बघितलं, वॉटर फ्लो फक्त ह्या बाजूनेच आहे, ह्या बाजूला सर.
नाही नाही सर, या बाजूने.
आणि ही जी जेट्टी आहे ना.
जरा प्लीज जरा. Finally I want that water should go in. तो ऐकून घ्या.
हो सर.
तो पथदर्शी आता तिथे पाठीमागे डोंगर. मी I was the first person who saw flamingos in Navi Mumbai. मी ह्या आपल्या जेटीवरून ऐरोली जेटी परत बोटीने जायचो, त्याला बघता आलं पाहिजे. आता ह्यासाठी तुम्ही तुमच्या सिडकोचं अभियंत्याचं कौशल्य वापरून या ठिकाणी पाणी कसं येईल तुम्ही सांगा मला. अदरवाईज मी आज जेसीबी बीसीबी सगळं आणलेलं आहे. काय बोलतो मी आले तिथे त्याने जम्प म्हणजे त्याचे लँडिंग होताना मेले काही.
हो. हो, आपटले आणि मेले.
तुमच्याकडे फोटो आहेत का? तुम्हाला दाखवू?
परवा झालंय,
हा
मागच्या आठवड्यात.
परवा झालं.
हा, ह्या पापड. आणि मी त्यांना बोललो एकनाथ शिंदेना, हे दोन अधिकाऱ्याची नावं घेतो, I may there, I may not there, पण ह्या लोकांचा मृत्यू हा क्लेशदायक असेल, त्यांना सुखासुखी मरण येणार आहे. अरे पाप पुण्यावर विश्वास तुमचा आहे का नाही? कर्म दुष्कर्मावर विश्वास आहे का नाही? कुमार
And one more thing दादा, ये जो बोलते ना,
हो, not against you.
नाही नाही बरोबर.
हे कृपया तसं गैरसमज करू नका.
नाही नाही.
सर, इकडून आपल्याला पाणी येत होतं या बाजूने सर, तिथून पाणी.
हो हो, या
you can see actually.
हे मँग्रोव्ह आहे, याला तीवर म्हणतो आपल्या कशामध्ये लोकल तीवर म्हणतात, खोट म्हणतो, खोट खोट. या ठिकाणी हा रस्ताच कसा गेला? Who dare to do it? Who is a nonsense?
आणि हे फॉरेस्टची जागा आहे.
नाही नाही नाही, ऐकून घ्या ना जरा प्लीज जरा. आपल्या पर्यावरण विभागाच्या CRZ 1, 2, 3 या अनुषंगानं ज्या ठिकाणी, अरे आमच्या होल्डिंग पॉन्ड मधले मँग्रोव्ह काढू दिले नाहीत आम्हाला. ओके, मग असं असताना कुठल्या महामूर्खाने हा रस्ता तयार केला? Who dares to do it? चला.
ज्यावेळेस म्हणजे CRZचं नोटिफिकेशन आलं त्या काळात हे आपले रस्ता वन कम रोड आपण बनवले होते आणि त्यावेळेस तिकडचा लो लाईंग एरिया होता,
पीछे झाड़ी है भाई, वो
नाही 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 नाही, people to create this road, this people destroy mangroves. अशा प्रकारचं NGT ला तक्रार देऊन टाका ना. हा, त्या कालखंडातला कोण शाणा इंजिनियर होता, कोण MD होता, त्या सगळ्यांना पार्टी बनवा.
NGT नाकारले ऍक्च्युली ह्या रोडला.
नाही नाही, आता नाकारलं, ऐकून घ्या.
They shut it down.
पण इंजिनियर बाकी आहे होता, नैना बाकी होता.
सर, इथे पाणी आहे ना सर, सगळं खाडीतलं है ना? हे इकडूनच सर पाईप आहेत.
अरे हे असं आरपार इथं येत असेल ना.
हो सर, आहे ना सर.
ते बघा, ते बघा, ते मँगो, ते मँग्रोव्ह आहेत ना.
सर दाखवतो आम्ही. सर दाखवतो कसं येतं.
मग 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 तुमचे बेशरम लोक या भूखंडाचा ऑप्शन काढायला कसे निघाले?
हे बघा सर, इथून पाईप्स आहेत सर. हे बघा, इथपर्यंत आत्ता पण पाणी.
इसके नीचे पाइप है जाम चल.
राईट अंदर.
हा जो आहे ना सर, हा
एग्जैक्टली.
यही ह्यूमन चेन बनाई थी यहाँ पर पूरा।
मी तुम्हाला काय म्हटलं तर कळलं का?
पानी अभी आ रहा है, वो देखो इंक्रीज हो रहा है.
आता हे इथे पाणी इन्क्रीज होतंय सर, इकडून फ्लो.
आता आता पाणी वाढत चाललंय बघ.
हो हो, तर आता 12:30ला
अभी टाइम है ना सर.
थोडस जरा जाता जाता दादा एक मिनिट, ए चला.
हा काय झालं रे?
सर, आप इशारा
पॉइंट आउट. हा सर.
उधर उधर.
अरे इशारा तर सगळे इथून पाणी येते ना.
ये पाणी इथून पाणी
नाही, नशीब त्या कोणी अक्कल चालवली, कमीत कमी पाईप टाकले होते, नाहीतर ह्या सगळ्या सगळे सगळे मरून गेले.
आणि इथूनच सर हे पाणी पूर्ण तिथपर्यंत जातं. आता तिथे
संभाल संभाल पाव देख मेरा.
उलवा तिथे जेटी, उलवाला जेटी होती, बेला दिवाल्याला उलव्याला, तिथून छोट्या बोटीने, होडीने, बोट नाही होडीने आरपार व्हायचे. तिथून संपूर्ण हा सॉल्टपेन इकडे होती.
हो, सॉल्ट येते.
ओके, बाब अशी आहे की हे कुठल्या तरी चक्रम अधिकाऱ्याचं, ज्याला सिडकोच्या MDची फार मेहरबानी घ्यायची होती, अशा चीफ इंजिनियरचं काम आहे ते. आता तुम्ही ते बायस नाही, not mister bias, and we are not bias about you.
sir ये रोड कहाँ से कहाँ? हाँ।
त्यांच्यासोबत आल्यासारखे.
तुम्ही ते मँग्रोव्ह तुम्हाला हस्तांतर करा सांगितलं, तुम्ही मागणी केली, तुम्ही सेवा करतील त्या गोष्टी तिथे राहायला पाहिजे, अबाधित राहायला. अरे वा वा, अरविंद शिंदेजी, आता तुम्ही बायस साहेबाबरोबर बसा आणि हे पाणी त्या बायजी, अरे अग्री मी, आम्ही पण अभ्यास करतो ना पुढचा मागचा.
तुम्ही त्या रोडसाठी दादा
उनके भी एक मैंग्रोव सेल के भी एक आया था सुशांत, वो इंजीनियर नहीं है.
सगळ्यांचे वेराबोर्ड्स आहेत, कोण कुठे ते समान एक समान ए
कोल्हे बिल्ले फिरत इथं, कोल्हे फिरतात इथं अजून.
अरे असणार ना, लांडगे असते तर कोले असणारच. अगोदर हा आणि बाहेर बोलवा.
शिंदे साहेब, शिंदे साहेब.
पाईपलाईन काढून मोठी साईजची टाकली तरी पाईप इथनं आलेले कोशी आहे. इथनं कोशीतनं पाणी इथे पाईपाची साईज आहे उंच आणि बारीक आहेत.
येते
हो, तुम्ही गाड्या तिथे लावल्या तर तिथूनच जाता येईल.
करू करू ना, करू ना.
म्हणजे लोक इथून पण येऊन सर फ्लेमिंगो पाहू शकतील, करता येईल.
इथं असे बाड वायर टाकून देऊ कुंपण.
हो, की ते लोक खातात आणि त्याच्याने ते पिंक होतात
हो हो, आहे ना.
आणि त्याच्याने ते गुलाबी होतात.
अरे इथं पिणे पिणे का 8 दिवसा 8-12 दिवसांनी परत येणार आहे मी. तुम्ही कसं पाणी भरलंय बघायला भाईसाहेब.
Yes sir.
आणि पोलीस डिपार्टमेंट जरा इथे संध्याकाळी जरा वॉच करत चला जरा, काय म्हणजे प्यायला हरकत नाही, घरी जाऊन प्या ना मस्तपैकी.
हो सर.
कारण पिण्याच्या खात्याचा 10 वर्ष मी मंत्री होतो. कसला दारूबंदी नाही.
एक्साइज.
पाणी आलं ना ते सगळं भरून जाईल सगळं टोटल.
हो, खूप फ्लेमिंगो असतात तेव्हा.
हिला अलगे म्हणतात का?
हो, अलगे.
हाँ, जो उनके कलर जैसा है ना कलर है उनके.
सर पानी कम होने से भी ऐसा होता है, पानी
शिंदे साहेब, आपला वॉर्ड ऑफिसर आले, वॉर्ड ऑफिसर, वॉर्ड या
लावतो लगेच, लावतो लगेच सांगतो आता तांद्याला सांगतो त्यांना.
सगळं सगळं साफसफाई करायला लावा. ओके, नाही त्याला नोट द्या, त्याची कॉपी मला द्या.
हो बरोबर
म्हणजे 28ला सकाळी 10 वाजता माननीय आयुक्तांबरोबर माझी मिटिंग आहे, त्यावेळेला हा विषय मी काढू.
बरोबर.
हे फोटो बिटो जरा आयुक्तांना दाखवायला करता. आणि हे सगळे दारूच्या बाटल्या, प्लास्टिक बॉटल बिटल सगळं. चला, पुण्य का काम करने के लिए क्या बोल रहा मैं जोशी, हे पुण्यकर्म करण्याकरता तुम्ही उन्हात आता.
काम काय
तर गणेश नाईक फक्त निमित्त मात्र है. जनरेशन का फ्यूचर बर्बाद करने का अपना इरादा नहीं है.
सर? आणि हे हायकोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे पण ना, this is actually protected wetland, it is a protected wetland.
ये बाईस साहब का जो relation है ना, स्वभाव, ये सब लोग मेरे से बहुत कनेक्टेड है. इनके कनेक्टेड चीफ सेक्रेटरी बने. क्या आपला होतं चीफ सेक्रेटरी कोण होते आपले? नाही, त्याच्या अगोदर प्रवीण नाही, प्रवीण क्षत्रिय पण नाही, पण कशाला का प्रवीणचे सासरे.
स्वाधीन क्षेत्रीय होते तर भोंगीर.
साहेब, हे जर हे पाणी भरलं ना आता पूर्ण पूर्ण
हो हो, होत होतं सर अगोदर.
होत होतं ना सर, पूर्ण भरत होतं सर.
आत्ता लगेच लगेच सुरुवात करायची.
हो हो,
गरज पडली इथून बांध फोडून टाका.
ते लोकेशन फाइंड आउट केलं सर.
हा, किती दिवसात पूर्ण होईल?
तिथं पाणी
इथून तोडा, हे मोठे करा आणि गरज पडली तर त्याची ते पाणी परत रिटर्न
हे पाईप मोठे गेले. हो,
आहे, पाणी जाते ना.
जाता कामा नये.
ह्याच्याच बाजूला अजून एक दोन पण केले ना सर.
साईड पण आहे 1 वाजता 4.7. आज आपण करू इथले येते पाणी आणि साईज पण वाढ
एक पाईप असेल ना, 3-4 पाईप लावा साईज वर.
आणि सर एक फक्त छोटं सजेशन, ह्याच्या पुढे आणि ह्याच्या ह्या बाजूला पण
येते मोठी.
तुम्हाला आपण चार लोकेशन बघितले सर. आणि पाईप नंतर टाकू पाहिजे सर, पाणी येऊ देऊ.
हाँ हाँ, एकदम परफेक्ट.
चालेल त्या लेवलवर ऐकला का?
हो.
आणि नंतर पाईप आणून टाका आणि वरून नंतर तुम्हाला पाहिजे तसं करून टाका.
आणि सर, तो जो रोड आहे तिकडून पण सर पाणी आणणं पण गरजेचं.
बाईसाहेब जरा एक मिनिट. तुमच्या किडे असलेल्या अधिकाऱ्यांच्या डोक्यात हा प्लॉट सुद्धा डेव्हलपमेंटसाठी काढायचा विचार होता. काय बोलतो मी? I know it very well. त्यांच्या किडे पडलेल्या डोक्यामध्ये काय काय विचार होते ना, ते मला ॲडव्हान्समध्ये समजलं. बेन कुमार, their idea was to sell this plot for construction.
आणि sir
आणि गणेश नाईक आहे ना, तो परत कोणाची हिंमत नाही होणार, कोणाची सुद्धा. काय बोलतो मी? कारण I am not in support of any capitalist आणि जनतेची गरज आहे. चला.
Sir, we order
sir आपल्या
हां
As regards lake in Navi Mumbai, in particular two lake subject matter of PIL number, we hold that the obligation of CIDCO and other local authorities as well in the state to protect and preserve the two subject lakes and to ensure that the same are not destructed.
sir, sir हे पुढे घेऊ, पुढे.
Interim order dated such as
याची कॉपी बाय साहेबांना द्या, शिंदे साहेबांना द्या आणि कॉपी माझ्याकडे आले, आले माझ्याकडे आले, पण पाठवा मला.
हो हो हो. Yes sir, yes.
चला. सर्व बंधू भगिनींना मी एक गोष्ट अवगत करू देऊ इच्छितो की ह्या शहराला कोणीतरी चांगल्या माणसानं फ्लेमिंगो सिटी म्हणून नाव दिलं गेलं. फ्लेमिंगो सिटी ह्या ज्या पाठीमागच्या वॉटर बॉडीमध्ये, म्हणजे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं फ्लेमिंगो यायची, त्याच्या परिणामी ह्याला फ्लेमिंगो सिटी नाव दिलं गेलं. माझी विनंती तुम्हाला आहे की तुम्ही या ठिकाणी पूर्वी भरलेलं संपूर्ण ही वॉटर बॉडी ही चित्र तुमच्या सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवावं. आणि त्याच्यानंतर आज जे चित्र आहे मुठभर, म्हणजे त्याला 2, 4, 5% फ्लेमिंगो इथं आहेत. हे कशामुळे घडले? तर ही जेटी ज्याला बोटीमध्ये किंवा तराफ्यामध्ये आरपार अलिबागकडे ट्रक कार नेण्यासाठी तो जेटीचा निर्माण केला गेला. परंतु आज वस्तुस्थिती अशी आहे की अटल सेतूच्या माध्यमातून गोव्याकडे जाणारा रस्ता फार जवळ झाला.
पुढे मागे उरणवरून अलिबागला त्या ठिकाणी ब्रिज बनणार आहे. म्हणजे या रोरो सर्व्हिसचं काही त्या ठिकाणी भविष्यकाळात महत्त्व राहणार नाही. आणि त्या रोरो सर्व्हिस करता जी रस्ता निर्माण केला जो DPS हायस्कूलच्या जवळून, त्या ठिकाणी त्या रस्त्यामुळे या वॉटर बॉडीमध्ये येणारं पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळे, पाणी आटल्यामुळे या ठिकाणी फ्लेमिंगोचं येणं जाणं कमी झालं. ही बाब आमच्या इथल्या नगरसेविका नेत्रा शिर्के, जयंत हुद्दार या दोन प्रमुख लोकांनी, नंतर मग NRIमधील जे काही जागृत नागरिक आहेत, ज्यांना पर्यावरणाशी पडलेले आहे, ज्यांना मँग्रोव्हविषयी पडलेले आहे, ज्यांना फ्लेमिंगो पडले, त्या लोकांनी सुद्धा फार आक्रमक भूमिका घेतली आणि ते तर NGTकडे गेले. सिडकोच्या अधिकाऱ्यांचं, काही अधिकारी, मी सिडकोमध्ये 99% चांगले अधिकारी आहेत, महापालिकेत अधिकारी चांगले आहेत, फॉरेस्टमध्ये, पोलीसमध्ये, पण 1% जे नालायक आहेत त्या नालायक लोकांच्या कामाची ही परिणती आहे. या ठिकाणी आता NGTनं इथं बांधकाम म्हणजे एकूणच काही करू नये अशा प्रकारची महापालिकेला आणि सिडकोला तशा प्रकारचे ऑर्डरमध्ये मेन्शन केलेलं आहे. आता आज सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब, आपले ॲडिशनल चीफ इंजिनियर अरविंदजी शिंदे, फॉरेस्टचे अधिकारी आहेत, पोलीसचे अधिकारी आहेत, या सर्वांनी ही घटना बघितली ना, तुम्ही डोळ्याने बघितलेलं आहे. मी त्यांना सांगितले हा बंधारा, या बंधाऱ्याचं JCBद्वारे पोकळींद्वारे उत्खनन करा आणि इकडचं म्हणजे समुद्राकडचं पाणी या पॉन्ड येऊ द्या आणि कालांतराने नंतर त्या ठिकाणी पाईप टाकून ती त्याच्यावर व्यवस्थित रस्ता बनवा. हा परिसर पुन्हा फ्लेमिंगो सिटी हे बघण्याकरता लोकांना त्या पामबीच मार्गच्या तिथून गाड्या उभ्या करून लोकांना बघता आलं पाहिजे. आणि हे it's not political stunt. Political stunt करायचं असतं तर निवडणुकीच्या अगोदर आलो असतो आणि मी स्टंट केला असता, पण आता निवडणूक झालेली, आता ही नवी मुंबईतल्या झालेल्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आहे आणि त्याकरता आज गणेश नाईकांनी पहिलं पाऊल टाकलेलं आहे. आपल्या सर्वांनी आजवर जे सहकार्य केलं पर्यावरण सुधारण्याकरता, शहराची सेवा करण्याकरता, अशाच प्रकारची जागृत राहून विधानसभा, महापालिका आणि त्याच्यानंतर सुद्धा हे शहर आपलं आहे, हे शहर एकटा कुणाचं नाही आहे, कुठल्या पक्षाचं नाही, कुठल्या जाती धर्माचं नाही, हे शहर, या शहरावर प्रेम करण्या सर्वांचं आहे. आणि आपण आज सगळेजण आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आशा करतो की सिडकोचे चीफ इंजिनियर बायस साहेब आणि आपले महापालिका इंजिनियर शिंदे साहेब या दोघांच्याकडे जबाबदारी सोपवतो मी. आणि सर पुन्हा 7-8 दिवसांनी परत मी इथं पाणी करायला येईन, त्यावेळेला इथे फुल पाणी भरलेलं असलं पाहिजे, फ्लेमिंगोसुद्धा मोठ्या प्रमाणात आले पाहिजे आणि आपण आपल्या सगळ्यांसुद्धा मी आमंत्रण करेन. ऐकून घ्या, हा जो रस्ता निर्माण केलेला आहे हा रस्ता मँग्रोव्हची डिव्हिजन करून केलेला आणि या रस्ता करण्याकरता मँग्रोव्हचं एकूण कत्तल केली गेलेली आहे. खरं म्हणजे त्यावेळच्या इकडे नेहमी येणाऱ्या लोकांनी तशी तक्रार NGTकडे, नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल करायला, पर्यावरण विभागाला करायला पाहिजे होती, महापालिकेला, सिडकोला, सगळ्यांना अवगत करायला पाहिजे. असो, आता ज्या चुका घडल्या त्या दुरुस्त करायच्या आहेत. निश्चितपणे तो जेटीकडे जाणारा रस्ता ह्याचं पाणी येण्यासाठी कारणीभूत ठरलेला आहे आणि भविष्यकालामध्ये जागृती ठेवून आपण काम करू. काही सिडकोच्या ज्यांच्या डोक्यात स्वार्थाच्या आणि वरिष्ठांची पाठ थोपटून ज्यांच्या वरिष्ठाकडून घ्यायच्या अशा कीड असलेल्या अधिकाऱ्यांच्या डोक्यात हा भूखंड आटल्यानंतर याची ऑक्शन करण्याचा त्यांच्या डोक्यात होता अशी खबर मला आलेली आहे. खरं खोटं अजून पडताळून बघू.
दादा, जर तुम्ही दिलेला अल्टिमेटम सिडकोनी किंवा महानगरपालिका एक्सेप्ट नाही केलं आणि त्यांनी नाही तसं काम केलं, तुम्ही सांगितलं दुरुस्त केला नाही 7-8 दिवसामध्ये किंवा 15, आपण एक महिन्याचा आपण वेळ पकडूया, तुमचा पुढचा कॉल काय असेल?
आत्ताच मी दोन पोकलेन घेऊन आलो आहे, पण ज्या अर्थी सिडकोचे चीफ इंजिनियर, महापालिकेचे आपले अरविंद शिंदे येऊन त्या दोघांनी निश्चित सांगितलं की आज माझं तर म्हणजे उद्या पोकलेन आणून पहिले पाणी सुरू करा. सध्या म्हणजे भरतीचाच कालखंड आहे, म्हणजे पाणी एकदा आरपार आला की 7-8 दिवसामध्ये तो फ्लेमिंगोचा, आणि मी परत येईन त्यावेळेला, आणि नसेल तर मग त्यावेळेला ट्रेलरवर पोकलिंग घेऊन येईन मी. काय बोलतो मी स्वतः ड्रायव्हिंग करेन ट्रेलरचं आणि मी पोकलिंग पण मला ऑपरेट करता येतं. हा रस्ता तोडून टाकेन.